नमस्कार, मी डायटिशियन Neha Katekar. तर जिम चालू आहे, वर्कआउट चालू आहे, तरी वेट लॉस होत नाहीये. तर बरेचसे लोक म्हणतात की आम्हाला खूप स्वेटिंग होतं आणि आम्ही रेग्युलरली वर्कआउट करतोय तरी पण आमचा आता वेट लॉस होत नाहीये. तर अ, याचं रिझन असू शकतं की बेसिकली तुम्ही तेच तेच जे ॲक्टिव्हिटी करतात तर त्याची एक बॉडीला सवय होऊन जाते. आपली बॉडी खूप इंटेलिजंट असते की आपली बॉडी त्या गोष्टीला अडॅप्ट करून घेते. त्यामुळे तुम्हाला अ, तुमच्या एक्सरसाइजमध्ये व्हेरिएशन्स आणणं अ, खूप गरजेचं आहे की तुम्ही जर रेग्युलरली जिम करत असाल त्याच्यामध्ये दोन दिवस तुम्ही कार्डिओ ॲक्टिव्हिटी करा, म्हणजे वॉक करा किंवा स्विमिंग करा दोन दिवसमध्ये, किंवा योगाचा प्रकार करा किंवा झुंबा किंवा पिलाटेज, असे different different type of exercises तुम्ही करत राहिले, बॉडीला कन्फ्यूज करत राहिले तर थोडंसं बॉडीमध्ये तेव्हा तुमचं एक चेंजेस दिसायला सुरुवात होईल. पण बेसिकली तुम्ही अ, एकच गोष्ट तुम्ही सारखं करत राहिलात तर बॉडी त्याला अडॅप्ट करते आणि चेंजेस दाखवणं बंद करते. त्यामुळे variations can bring a big change. त्यामुळे व्हेरिएशन्स आणत चला.